जेव्हा आघाडी करून आपण जेव्हा निवडणूक लढतो आणि जेव्हा सत्तेत येतो तेव्हा ज्या पक्षाचे अधिक आमदार असतील स्थिरतेच्या दृष्टीनं त्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो. आता ज्या पक्षाचे जास्त आमदार येतील त्या पक्षाचे शेती कुठल्या व्यक्तीला करायचं हे ठरवतील.
और मुझे लगता है कि बाला साहब ठाकरे जी ने जो फॉर्मूला दिया था, जिसका सबसे ज्यादा विधायक उसका मुख्यमंत्री बनेगा, तो बाला साहब को भी एक याद करने का अवसर प्राप्त होगा. उनके इतने लंबे समय के कार्यकाल को हम सब महाराष्ट्र के लोगों ने सम्मान किया, ऐसा भी होगा. तो मानता हूँ कि बाला साहब ठाकरे जी का जो फॉर्मूला था वो एकदम सही फॉर्मूला है.
आता हे दोन बाईट्स ऐकून प्रश्न पडला असेल, हे काय? विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यात आणि चक्क परस्पर विरोधी असणाऱ्या भाजप आणि काँग्रेसचं एकमत झालेलं दिसतंय. आता हे एकमत नेमकं कशावरती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होणार असल्याची चर्चा आहे. अशातच सध्या जागा वाटपाच्या चर्चांनी जोर धरलाय. महायुतीकडून भाजप आणि महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस मोठा भाऊ असल्याचं बोललं जातं. तर मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरूनही महायुती आणि महाविकास आघाडीत वातावरण तापलेलं दिसतंय. आता एवढी पार्श्वभूमी सांगितल्यावरती मुद्द्यावर येऊयात. भाजप हिंदुत्वाभोवती राजकारण करणारी पार्टी आणि काँग्रेस सर्व धर्मसमभाव आणि धर्मनिरपेक्षतेवर भर देणारी पार्टी असं बोललं जातं. म्हणजेच या दोन्ही राजकीय पक्षांचा अजेंडा हा बरोबर एकमेकांविरुद्ध आहे. एक हिंदुत्वाच्या जोरावरती सत्तेत आलं आणि दुसरा पक्ष हा जनतेत जाऊन भारत जोडो यात्रा करून सर्वसामान्यांच्या मुद्द्यावर बोलण्यासाठी केंद्र सरकार म्हणजेच मोदी सरकारला धारेवर धरत आहे. पण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत या दोन्ही पक्षांच्या मुखातून एक मत बाहेर पडताना दिसतंय. ते कसं ते आधी तुम्ही ऐका, मग सविस्तर सांगते.
जेव्हा आघाडी करून आपण जेव्हा निवडणूक लढतो आणि जेव्हा सत्तेत येतो तेव्हा ज्या पक्षाचे अधिक आमदार असतील स्थिरतेच्या दृष्टीनं त्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो. आता ज्या पक्षाचे जास्त आमदार येतील त्या पक्षाचे शेती कुठल्या व्यक्तीला करायचं हे ठरवतील.
कसं आहे ना, 2019मध्ये एकमेव खासदार असलेल्या काँग्रेसला मात्र सध्याच्या राज्यातील बदलत्या समीकरणाचा फायदाच झालेला दिसत आहे. कारण जागा वाटपात 21 17 + 10 असा लोकसभेचा फॉर्म्युला आहे. त्यात 21 पैकी 9 खासदार ठाकरेंचे निवडून आले, तर 17 पैकी 13 जागांवरती काँग्रेसचे खासदार निवडून आले, तर 10 पैकी 8 जागांवरती शरद पवारांचे खासदार निवडून आले. त्यामुळे एका खासदारावरून ती संख्या 13वर नेणाऱ्या काँग्रेस पक्षाचा कॉन्फिडन्स आता विधानसभेसाठीही सॉलिड वाढलेला दिसतोय. ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री, म्हणजेच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी हे वक्तव्य केलं. त्याला शरद पवारांनीही पुण्यातील पत्रकार परिषदेमध्ये दुजोरा दिला. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेही येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीलाच यश मिळेल आणि आपलाच मुख्यमंत्री बसेल असा दावा करतात.
तर तिकडे संजय राऊतांनीही मात्र जनतेच्या मनातील मुख्यमंत्री होईल, ठाकरे दोन सरकार येईल असं सांगताना काँग्रेसकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल तर सांगावं असं आवाहन केलं. तर तिकडे भाजपकडूनही मुख्यमंत्री असणारे एकनाथ शिंदे आणि शिवसेना शिंदे गटाची गळचेपी केली जात असल्याचं दिसते. कारण भाजपचे माजी खासदार आणि नेते गोपाळ शेट्टींनी थेट बाळासाहेब ठाकरेंचे नाव घेत नवा फॉर्म्युला मांडला. तर त्यांनीही ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री असा दावा केला आहे. त्यामुळेच एकूण काय या घडीला जागा वाटपाच्या चर्चा सुरू असल्या तरी थेट मुख्यमंत्री पदावर भाजप आणि काँग्रेस या परस्पर विरोधी पक्षांची सारखीच भावना असल्याचं दिसते. तरी या मुख्यमंत्री पदावरून सुरू असलेल्या या राजकीय खेळींविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.